नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रात महत्त्वाचा एक कायद्यानुसार कायद्यानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थासाठी बदल होणार आहे आणि प्रत्येक वाहन मालकानं व्हिडिओ हा पूर्ण ऐका आणि प्रत्येकाला शेअर करा. आता महाराष्ट्रात काय होऊ शकेल किंवा वाहतूक व्यवस्थेत सुधारणा कशी होऊ शकेल, त्या ज्या बेकायदेशीर वाहनं चालतात आणि बेकायदेशीर व्यवसाय करतात, कुठलाही त्यांना कायद्याचा आधार नाही. खाजगी जी वाहनं आहेत ती बिंदासपैकी रस्त्यावरती प्रवासी वाहतूक करतात आणि हे धोकादायक आहे. तर इथं पर्यटक परवाने जे दिले जातात ते पर्यटक परवाने यांना नगरपालिका, महानगरपालिका म्हणजे ज्या क्षेत्रात तो प्राधिकरणानं परवाना दिलेला आहे त्या क्षेत्रात त्याला कुठलाही व्यवसाय करता येत नाही. परंतु जर कुणाला गाडी भाड्यानं तो वापरायची आहे, त्याला आपली स्वतःची गाडी घ्यायची नाही, पर्यटक परवान्याच्या गाडीतून जायचं नाही किंवा रिक्षा टॅक्सीतून जायचं नाही, पण त्याला आपणाला 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस किंवा किलोमीटरवरती महाराष्ट्रभर फिरण्यासाठी त्यांना जर गाडीनंच, प्रायव्हेट गाडीनंच फिरायचं असेल तर त्याच्यासाठी रेंट ए कार म्हणजे भाडोत्री वाहन हा एक आपल्याकडे कायदा महाराष्ट्रात झालेला आहे. अशी लायसन्ससुद्धा दिलेली आहेत, हेच लोकांना माहिती नाही. समजा आता हे बरेचसे शासनाचे उपक्रम आहेत, म्हणजे शासनाकडं सुद्धा ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या भाड्याने घेतात. हे एकदम कायदा तोडून, कायद्याच्या विरोधात ह्या गाड्या अगदी महापालिकासुद्धा भाड्याने घेतात, अगदी शासन दरबारी मंत्रालयातसुद्धा ह्या बेकायदेशीरपणे गाड्या घेतल्या जातात. म्हणजे हे पर्यटक परवानेच आहेत आणि ह्याचा दुरुपयोग होतो. तर ह्याच्यासाठी मोटर कायद्यानुसार रेंट ए कार म्हणून तुम्हाला लायसन मिळतात आणि त्याच गाड्या तुम्ही भाड्यानं देऊ शकता. त्यासाठी त्यांना विशिष्ट एक कलरमधला नंबर बी दिला जातो आणि तुम्हाला जी गाडी हवी आहे ती गाडी तुम्ही करारावरती घेऊ शकता. मग आता एखाद्यानं जर लायसन काढायचं म्हणलं तर रेंट ए कारसाठी, तर त्यांनी प्रथम आपण ज्या एरियात ह्या गाड्या चालवणार आहे किंवा आपण करारदार आहे, वाहतूकदार आहे, हे तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्हाला प्रथम लायसन काढावं लागतं आणि त्यासाठी आपण ज्या एरियातून आपला ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्या एरियात असणारं कार्यालय म्हणजे त्या क्षेत्रात असणारं RTOचं कार्यालय यांना अर्ज करावा लागतो. त्यांचे मग ते प्रोसेस चालू होते की ते राज्य परिवहन प्राधिकरण त्या वाहतूकदाराला परवानगी देत असतं आणि त्याला लायसनही दिलं जातं आणि मग तो 50 गाड्या, 100 गाड्या, 200 गाड्या हा तो घेऊ शकतो. म्हणजे मग तो कुठल्याही चारचाकी गाड्या तो घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी एक फी शासनाला भरावी लागते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि मग त्या त्यांना 100-50 गाड्या घेतल्या की जर त्या गाड्या तो कुणालाही पुरवठादार अगदी शासनानं जरी त्या करार करून घेतल्या तर त्यांना तो मंथली करारावरती त्या गाड्या देऊ शकतो, BMCला देऊ शकतो. किंवा एखादी व्यक्ती जर म्हणली की मला 2 दिवसासाठी ही गाड्यानं भाड्यानं गाडी पाहिजे तरी तो भाड्यानं गाडी त्याला किलोमीटर किंवा डेली विजेसवर देऊ शकतो. परंतु त्या ड्रायव्हरकडं प्रवासी वाहतूक करण्याचा बिल्ला मात्र लागतो, हे मात्र कुणीही विसरू नका. जर कुणाला अशा कायदेशीर मार्गानं व्यवसाय करायचा असेल, वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल तर असे लायसन्स मिळतात, महाराष्ट्रात सुद्धा दिलेले आहेत. आणि जर कुणाला अशा 5-50 गाड्या घ्यायच्या असतील कायदेशीर मार्गानं, पण बेकायदेशीरपणे शासनाला सुद्धा ह्या ज्या पर्यटक परवान्याच्या गाड्या भाड्यानं घेतात हे एकदम बेकायदेशीर आहे. म्हणजे शासनाचे अधिकारीसुद्धा ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्या भाड्यानं ठेवतात, हे बेकायदेशीर आहे. म्हणजे शासनाचेच अधिकारी हे बेकायदेशीर काम करतात. म्हणजे नियम एक आहेत, कायदे एक आहेत आणि शासनाचे अधिकारी ते कायदे पायदळी तुडवतात. तशी ही पर्यटक परवान्याची अवस्था आहे. पर्यटक परवाना हा कुठल्या ओला कोलाला सुद्धा कुणाला सुद्धा वापरता येत नाही, कारण पर्यटनासाठी हे परवाने दिलेले असतात. आणि आता याही गाड्या 8 वर्षानंतर प्रवासी वाहतुकीतून बाद होणार आहेत. तर रेंट ए कार ही लायसन महाराष्ट्रात मिळतात. जर कुणाला वाहतूकदाराला हा व्यवसाय करायचा असेल की आपल्या गाड्या भाड्यानं द्यायच्या तर तो लायसन काढू शकतो, ज्याला कायद्यानुसार RTO अधिकारी हे परमिशन देतात. आणि मग तो भाड्यानं आपला गाड्या देण्याचा व्यवसाय हा करू शकतो. अगदी तो महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, वर्षासाठी करारानं सुद्धा अगदी शासनाला सुद्धा त्या गाड्या देऊ शकतो. मग त्या गाड्या कसे घेणाऱ्यांची आवश्यकता आहे. म्हणजे आता कोण म्हणेल मला मर्सिडीज गाडीच पाहिजे महिन्याभरासाठी भाड्यानं, किंवा कोण कुठली त्याला जे तो भाडं देईल, पण त्याचं करार पद्धतीवरनं ह्या गाड्या देऊ शकतात आणि कायद्याची तरतूद आहे. आणि ज्याला तुम्हाला रेंट ए कार ही लायसन महाराष्ट्रात मिळतात हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि बेकायदेशीर वाहतूक व्यवस्थेला आळा घालण्यासाठी शासनाला ही लायसन सुद्धा जारी करावी लागतील. परंतु पर्यटक परवाना धारकाला कुठलाही नगरपालिका महापालिका हद्दीत त्याला व्यवसाय करता येत नाही. आणि ह्या बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्या पर्यटक परवान्यांच्या गाड्या प्रवासी वाहतुकीतून या 8 वर्षानंतर पूर्ण बाद होणार आहेत. धन्यवाद. मोचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.